Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिवाळीच्या निमित्ताने शहीद जवानांना आदरांजली, देशभक्तीचा दीपोत्सव साजरा. दिवाळीच्या निमित्ताने आदर्श युवा संघ कासारे यांच्या वतीने खानदेश गांधी बाळूभाई मेहता विद्यालय, कासारे येथील शहीद स्मारकाजवळ देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना आदरांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी शहीद जवानांच्या स्मृतीला वंदन करत त्यांच्या सेवेचे स्मरण करण्यात आले. कार्यक्रमाला कासारे गावातील समाजसेवक सुरेश भाऊ पारख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर विद्यालयाचे प्राचार्य विनोद सोनवणे सर यांचीही उपस्थिती लाभली होती. आपल्या भाषणात सुरेश पारख यांनी सांगितले की देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकांमुळेच आपण सुरक्षित आहोत. त्यांच्या त्यागाचे स्मरण प्रत्येक सणात होणे आवश्यक आहे. यावेळी मंथन खैरनार, किशन देसले, सागर गवळे, उज्ज्वल देसले, भरद्वाज पाटील, प्रणव देसले, शुभम महाले, जुनेद मनियार, जयदीप देसले, अमित देसले, कुणाल मोरे, मोहनीश देसले, यशराज देसले आणि पुष्पराज बोरसे आदी आदर्श युवा संघाचे स्वयंसेवक उपस्थित होते. शहीद स्मारकाजवळ दीप प्रज्वलन करून सर्व उपस्थितांनी "भारत माता की जय, वंदे मातरम" अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीच्या उत्साहाने भारावून गेले. तसेच व्ही. ए. सोनवणे सरांच्या देशभक्तीपर गीतांनी कार्यक्रमाला भावनिक आणि प्रेरणादायी स्वर प्राप्त झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
बॅचचे विद्यार्थी खानदेश युवा मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे. दरवर्षी ते दीपावलीच्या वेळेस जे सैन्य असतात, ज्यांनी आहुती दिलेली आहे, त्या सैन्यांना श्रद्धांजली वाहत असतात. कारण की हे सैन्य आपलं रक्षण करत असताना, देशाचं रक्षण करत असताना त्यांनी आहुती दिलेली असते. त्यांच्या घरी दिवाळीच होत नाही. अशा परिस्थितीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी हे सर्व युवा मंच एकत्र जमलेले असतात आणि खानदेश गांधी बाळूभाई मेहता या विद्यालयात येऊन एक आठवण म्हणून हे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असतात. एक दिवाळीचा एक म्हणजे जे लष्करमध्ये सेवा केलेले आहेत त्यांना ही श्रद्धांजली अर्पण केली जाते. तर सर्व या युवा मंचाचं मी सर्वांच्या वतीने, खानदेश गांधीचा एक प्राचार्य नात्याने आणि आमच्यासोबत असलेले सुरेश भाऊ हे अनितचे अध्यक्ष आहेत, तर अशा पद्धतीने त्यांच्याही उपस्थितीत हे सर्व युवा मंच उपस्थित झाले आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि दिल्यानंतर त्यांचा आभार व्यक्त करतो.
थांबा सर, 2च मिनिटं.
श्रद्धांजली अर्पण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.